रामकृष्ण हरी बंधू भगिनींनो, आज अतिशय वाईट घटना घडलेली आहे. आज जगद्गुरू तुकोबारायांचे अकरावे वंशज shirish maharaj more यांनी आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचे कारणंसुद्धा काही समोर आलेली आहेत की त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी काही चिठ्ठ्या लिहून ठेवल्या होत्या. अनेक महा माध्यमांनी त्या चिठ्ठ्यांचासुद्धा उल्लेख आता आपल्याला दाखवलेला आहे. पण त्याच्यामध्ये एक प्रमुख कारण आपल्याला पाहायला मिळालं त्या चिठ्ठ्यांमध्ये माध्यमांवरती की ते आहे आर्थिक कारण. तर आर्थिक विषमतेने आज आपल्यातून गिरीश महाराज मोरे हे निघून गेलेले आहेत. आपल्या त्यां आपल्यातून त्यांनी निरोप घेतलेला आहे. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे ही आपल्यासाठी. आणि विशेष करून ते ज्या घराण्यामध्ये जन्माला आले ते जगद्गुरू तुकोबारायांचं घराणं आहे. ज्या जगद्गुरू तुकोबारायांनी उभ्या विश्वाला कर्जमुक्त करण्याचा संदेश दिला आणि आपल्याकडील लोकांना, त्यांच्या हद्दीतील लोकांना त्यांनी कर्जमुक्त केलं. जगद्गुरू तुकोबाराय हे पहिले होते की शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणारे संत. खरं तर त्यांना राजा म्हटलं पाहिजे. जगद्गुरू तुकोबारायांना केवळ गुरुच नाही तर ते एक राजा होते. जे काम राजाही करू शकत नव्हता ते काम एका संतांनी केलं होतं. जगद्गुरू तुकोबारायांच्या घरीही सावकारी होती आणि त्यांच्या सावकारीमधून अनेक लोक तिथून कर्ज न्यायचे. पण जगद्गुरू तुकोबाराय हे असे जन्माला आले त्यांच्या घराण्यामध्ये की त्यांनी लोकांचे अगदी पुरावेच इंद्रायणीमध्ये बुडवून टाकले. जे कर्जाचे पुरावे होते, ज्या वह्या होत्या, जो हिसाब होता तोच बुडवून टाकला आणि लोकांना कर्जमुक्त घोषित केलं. आणि आज त्याच आमच्या जगद्गुरू तुकोबारायांच्या घराण्यामध्ये त्यांच्या वंशजांनी कर्जाला कंटाळून आपला बळी द्यावा हे किती किती दुर्दैव आहे आपल्यासाठी. विचार करण्याची गोष्ट आहे. केवळ समाजाला नाही तर देशासाठी ही चेतावणी आहे की आर्थिक विषमतेची दरी आपल्या देशात किती मोठी झाली आहे. आज किती दुःखद घटना आहे. आज जो कोणी ही बातमी ऐकत आहे आणि पाहत आहे त्याचं अगदी म्हणजे डोळ्यात अश्रू मावेनासे झालेत. इतकी दुर्दैवाची घटना आहे. जगद्गुरू तुकोबारायांच्या घरातल्या वंशजांना आज आत्महत्या करण्याची वेळ आली असेल तर आज इतर सामान्य घरातील लोकांवर कोणती वेळ आली असेल. ही खूप मोठी विषमता आहे, आर्थिक विषमता आहे आणि ही दरी आपल्याला खरोखर पुसता आली पाहिजे. आणि ही दरी आपण पुसण्यासाठी शासन, समाज, राजकीय लोक आणि प्रशासन या सगळ्यांनी जबाबदारी उचलली पाहिजे. आतापर्यंत बस झालं, आपण एक मुठभर वर्ग आहो की पैसा न पैसा दाबत आहोत आणि इतर मध्यमवर्गीय आणि सामान्यवर्गीय यांना आपण कर्जाच्या विळख्यात अटकवत आहोत. आज कित्येक लोकांवरती कर्जाचे डोंगर असतील आणि ते लोक आज कोणत्या प्रकारचं जीवन जगत असतील हे महाराजांच्या आजच्या घटनेवरून आपण विचार केला पाहिजे. केवळ सामान्य लोकांनी नाही तर राजकीय राज्यव्यवस्था चालवणाऱ्या लोकांनी सुद्धा आज विचार करण्याची गोष्ट आहे, याच्यावर संशोधन करण्याची गोष्ट आहे की आपल्या देशामध्ये जी आर्थिक विषमतेची दरी निर्माण झाली आहे ती हर मिनिटाला असे कित्येक तरी बळी घेत आहे. हे बळी आपल्याला थांबवता आले पाहिजे. वैदिक काळापासून आपण संस्कृतीचा इतिहास जर तपासला आणि राज्यव्यवस्थेचा इतिहास तपासला तर वैदिक काळामध्ये अशी कोणावरही वेळ येत नव्हती. त्याचं कारण होतं की प्रत्येक गोष्ट समाजामध्ये नियंत्रणात होती. कुण्याही एका वर्गाला श्रीमंत केल्या जात नव्हतं, पार वर उचलल्या जात नव्हतं आणि एका वर्गाला खाली दाबल्या जात नव्हतं, नियंत्रणात होतं. काम समान, वेतन समान किंवा मोबदला समान असायचा. पण आता तसं नाही. वैदिक काळामध्ये अतिशय चांगली संस्कृती होती. अनेक राजे महाराजे होऊन गेले होते, त्यानंतरही अनेक राजे महाराजे झाले. आणि आपण हिंदू धर्म संस्कृतीचा जर विचार केला तर आपल्या संस्कृतीमध्ये अशी विषमता कधीही पाहायला नसायलाच पाहिजे. कारण की पूर्वी काम कमी पण सेवेची हमी असायची आणि लोक त्या पद्धतीने जीवन जगू शकायचे. आज कामाची हमीच नाही आणि सेवेची पण हमीच नाही, पण मुठभर लोकांना अशी सोय करून ठेवलेली आहे की त्यांना काम तर नाहीच पण सेवेची हमी आणि मोबदल्याची तर त्यांना काही कमीच नाही. मोबदला त्यांना इतका भरमसाठ दिला जातो. काही काही वर्ग तर असे आहेत त्यांना महिन्यातून एक घंटाही काम नसते, पण त्यांना त्यांचा जर मोबदला पाहिला आपण तर आपले डोळे चक्रावून जातील. ह्यामुळे झाले आर्थिक विषमता निर्माण जर झाली असेल तर हे खरं कारण आहे त्याचं. आणि म्हणून आज सामान्य किंवा मध्यमवर्गीयातील विचारवंत लोकांवर सुद्धा आज आत्महत्येची वेळ आलेली आहे. विचारवंत जर या देशातली संपत असतील तर सामान्य लोक कुणाकडे पाहून जगतील याचाही विचार करायला हवा. का आहे आज एखाद्या विचारवंतावर ही वेळ यावी? जगद्गुरू तुकोबारायांनी संपूर्ण जगाला संदेश दिले, ज्ञान दिलं, म्हणून ते जगाचे गुरु झाले, जगद्गुरू तुकोबाराय झाले. आणि त्यांचाच आदर्श घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अगदी shirish maharaj चालायचे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण shirish maharaj more सुद्धा शिवव्याख्याते होते. छत्रपती शिवरायांचं जीवन कार्य संपूर्ण तरुणांना ते सांगायचे आणि तरुण वर्ग अतिशय आदर्श घेत होता shirish maharaj more यांचा. कीर्तनकार होते, हिंदू धर्म संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करायचे. आर एस एसचेही सुद्धा ते कार्यकर्ते आणि प्रचारक होते. मग एवढे सगळे विचारवंत असताना एखाद्या आर्थिक कारणाने महाराजांचा बळी घ्यावा ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे.
हे सगळ्यांनी यावर विचार करायला हवा आणि कुठेतरी समाजामध्ये आज आपण बांधिलकीने वागण्याची गरज आहे. ज्यावेळेस माणसं माणसातली माणुसकी सोडून जातात तेव्हा कुठेतरी अशा आर्थिक विषमतेच्या दरी निर्माण होत असतात आणि मग समाजातून अनेक बळी जायला सुरुवात होते. तर ह्या घटना काही चांगल्या नाहीत देशासाठी, समाजासाठी आणि देशातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी. ह्या दुर्दैवाच्याच घटना आहेत. अशा घटना कधी व्हायला नको आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आज प्रत्येकाच्या हातात यंत्र आहे आणि यंत्र हे विचार माणसांचे जे वैचारिक शक्ती आहे ते कुठेतरी खेचून घेत आहे, माणसाची वैचारिक शक्ती कमी करत आहे. जर माणसाच्या हातात यंत्र जर कमी वेळ असेल तर माणसाची शक्ती काहीतरी चांगलं काम करते, बुद्धी चांगलं काम करते, पण माणसाची शारीरिक शक्ती पण खेचून घेत आहे. आपण जेवढा वेळ यंत्र हातात ठेवू किंवा आपण फोन वगैरे सानिध्यात राहू फोनच्या अथवा टी व्हीच्या, लॅपटॉप, कम्प्युटरच्या, तर तेवढा आपण तेवढ्या वेळासाठी का होईना एकदम अशक्त होऊन जातो, थकवा जाणवल्यासारखा होतो आपल्याला. शारीरिक थकवा तर येतो पण मानसिक थकवा इतका येतो की तो मानसिक थकवा भरूनसुद्धा काढता येत नाही. एक वेळ शारीरिक थकवा आपण थोडीशी विश्रांती घेऊ, काहीतरी खाऊ, मग असं थोडंसं काहीतरी घेतल्याने वगैरे माणसं थोडंसं शारीरिक थकवा घालवता येईल, पण मानसिक थकवा जेव्हा माणसाला घालवण्याच्या पलीकडचे एक स्टेपला जातो माणूस तेव्हा अशी आत्महत्येची वेळ येते. म्हणून कदाचित आज समाजात प्रत्येक व्यक्तीने विचार करावा, किमान आपण एकमेकांशी बांधिलकीने वागावं आणि शासनाने सुद्धा विचार करावा की आपण भयानक यंत्र याच्यामध्ये समाजामध्ये पाठवण्यापेक्षा आणि लोकांना यांत्रिक बनवण्यापेक्षा आपण आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये कसं जगत होतो आणि प्राचीन संस्कृतीमध्ये जगत असताना पण भारत देश सोने की चिडिया म्हणल्या जातच होता ना, काय भारताची प्रगती नव्हती असं नव्हतं ना. मग आज का तुम्ही एवढी विषमतेची दरी निर्माण करता? आणि एखाद्या विचारवंतावर जर आत्महत्येची वेळ येत असेल तर ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि हे माणूस सांग म्हणजे सांगण्याच्या सुद्धा पलीकडे गेलेलं आहे की जी आर्थिक विषमतेची दरी निर्माण झाली ती लोकांपुढे मांडण्यासाठी सुद्धा कोणी ऐकणारं नसावं, ही समाजात दरी निर्माण झालेली आहे. आज एकच वाटत आहे प्रत्येकाला की कोणी कोणासाठी उरलं नाही, त्याच्यामुळं माणूस हे सांगू शकणं दुसऱ्याला. नाहीतर पूर्वी माणसं एकमेकांचं सुखदुःख सांगायचे आणि कुठेतरी संकटातून बाहेर पडायचे, पण आज समाजामध्ये परिस्थितीच अशी निर्माण झालेली आहे आपल्या देशामध्ये की कोणी कोणाचं राहिलंच नाही. एकमेकांचं ऐकून घेण्यासाठी, एकमेकांना प्रेम जिव्हाळा देण्यासाठी ही कुठेतरी एक बांधिलकीची सुद्धा दरी निर्माण झालेली आहे. सामाजिक बांधिलकी, राष्ट्रीय एकात्मता नावाची ही दरीच आपण इतकी वाढवली आहे की आज विचारवंतावर सुद्धा आत्महत्येची वेळ आलेली आहे. यावर नक्कीच पर्याय निघाला पाहिजे. धन्यवाद. महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली. shirish maharaj more आज आपल्यातून गेले याचं दुःख आपण कधीही भरून काढू शकत नाही. महाराजांच्या चरणी, भगवान पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन महाराजांना ही एक आदरांजली आहे, श्रद्धांजली आहे.